साहेब नमस्कार.
नमस्ते.
कसं वाटतंय काय मैदान आजच?
आज चांगलं मोठं भरलंय मैदान आज भाळवणी.
हा, असं काय नाही का की ओपनलाच पळता, आदतला पण पळायचं, असं नाही ना डोक्यात काय?
नाही काय, आपलं सगळ्यांच्या बरोबर पळायचं.
आज कोणावर होतं काय वास?
आज एकदम खाली बैल आहे इकडं मलकापूरच्या साईडला बारका खोंड आहे, धनगरवाडी म्हणून एकदम पन्हाळ्या साईडचा आहे.
हा हा
त्या खोंडानं भारत केसरीला 2 नंबर केलेला आणि त्या खोंडाचा पण चांगला खोंड टॉपचा पळतोय.
हा,
आज त्या खोंडाला दिलाय आपण बैल.
असं हे रत्ता का कसा विषय नेमका?
नाही तर ती दिसते तेच की गुलालातली बैल, त्यामध्ये द्यायचं.
हा, म्हणजे बघितलं होतं आधीच नियोजन.
हा खोंड बारका एकदम 11-12 महिन्याचा बारका मोठा पिल्लू आहे, पण खोंड
हा, त्या दिवशी पेडगावच्या मैदानात बघितलं, जेव्हापासून बाईट पडल्या तेव्हापासून चर्चा लय वाढली, लय पब्लिक भेटायला, काय सांगाल त्यामुळं?
काय नाही तर पब्लिकपेक्षा कसं आहे, जे काय आहे ते खऱ्याला खरं म्हणलं पाहिजे सगळ्यांनी, क्षेत्र मोठं होईल, बाकी काय आहे त्यावर आपण
आता माणसं म्हणतात का की आदतला बिदतला पळता मग असं काय काय कसं?
नाही काय आदतचं काय ओपन काय, आपला पण आदत होताच की एक दिवस, काय आपला काय डायरेक्ट बैल आहे का?
हा, नाही बरोबर.
त्यामुळे सगळ्या गोष्टी समजून घेऊन पळायचं सगळ्यांच्या.
हा, टिटवी नेमकी आदतवर पळाय पाटील साहेब कसे किंवा कसं आदत लागतं तुम्हाला आत्ता लागताना?
बैलाला गाडी बांधूनच आत्ता बैल पळतोय आणि आपण आत्ता म्हणजे महिना झालं कुणालाच नाराज नाही केलेलं.
हा हा हा
जेवढी सगळी बैल आहेत आदतवाली जी जवळ संबंधातले ज्यासने पैर होत नाहीत चांगले आपण बैल देतोय.
हा, एक मिनिट एक मिनिट पाटील साहेब. साहेब आदतवर पण पळता म्हणले.
आदत चांगले असले की पळायचं, त्याला काय होय.
हा, हा
आणि संबंधातले सगळ्या आदत खोंडासने आपलं बैल द्यायचा, कारण ती बैल आदत खोंड उजेडात येतील ना आपल्यामुळेच.
हा हा हा, आता एक प्रकार सगळ्याच नियोजनात पळायचं म्हणताय का पाटील साहेब?
हो सगळ्याच नियोजन, त्याला काय नाही असं काय नाही.
आता उद्या मोठं मैदान आहे, त्याचा पण काय विषय कातर खटावचा?
कातरखाटा एका दिवसावर नाही, पुन्हा बघू 4 दिवसांनी मग काय नाही.
आपण तर किती दिवसाचा गॅप देतो पाटील साहेब टिटवेल?
बैलाचं काय कंटिन्यूस पण पळतोय आणि 2 दिवसांनी 3 दिवसांनी कधी आठवड्यानं गॅप ना, असं काय नसतंय बैलाचं.
हा, यंदा मुंबई पण मला वाटते चांगली गाजवली, त्याच्याबद्दल काय बोलाल पाटील साहेब?
मुंबईत टॉपलाच बैल पळाला, चांगलाच पळाला, त्यानं मनं जिंकली सगळ्यांची मुंबईला.
हा हा, आहे का नाही? आणि इथं तुम्ही जिंकली म्हणा सगळ्यांची, त्याच्याबद्दल काय बोलाल?
होय आता
मला वाटतं चिपळूण पोरं आले त्या दिवशी भेटाय तुम्हाला, मला खालीच भेटली होती म्हणून म्हणलं.
ना मन जिंकण्यापेक्षा काय आहे, आपण सत्य बोलतोय असं सगळ्यांनी सत्य बोललं पाहिजे आणि क्षेत्र आपलं खऱ्यानं चाललं तर सामान्य माणसं म्हणजे सगळ्या बैल मालकासनी न्याय भेटेल आणि सगळी बैल उजेडात येतील.
हा हा, चालते. फोटो काढतो. नमस्कार, काय काय आणले आज?
हा नमस्कार. भावाला ना एक फेऱ्याला वासरू आणले आपलं बारकं घरचं.
म्हणजे ह्याच्यावर आहे का नियोजन वेगळं आहे?
नाही नाही, नाशिकचं वासरू.
ही खास फेरायला आणले का?
होय, फेऱ्यासाठी आणलं.
आणि त्याच्यावर कोण आहे नाशिकचं?
नाशिकचं वासरू आहे.
पळायची आधी गाडी का पहिलंच आहे?
नाही, आता वासरू सलग 2-3 मैदान एक नंबर केलाय वासरू.
हा
आज म्हणलं नियोजन चांगलं, आता 2-3 मैदान दिले वासरू आपण असंच.
चालतं, म्हणजे आज डायरेक्ट नियोजनच केलं आहे ना?
आज गाडी म्हणजे ठेवायचंच नियोजन आहे आज. म्हणजे आता 2-3 मैदान आपण प्रत्येकाला बैल देतोय, कोणी मागेल त्याला नाही म्हणून चालत नाही ना आता.
हा बरोबर बरोबर, चालतं. शुभेच्छा तुम्हाला पण. चालतंय.
वासर आणलेत दोन.
दोन्ही आपलीच का?
हो, ह्याचं लक्ष आणि ते सुंदर.
काय नाव आहे? लक्ष कसं कसं कोणावर पडला आज काय नियोजन?
तो आज झऱ्याच्या आहे ह्याच्यावर.
कोणाच्या?
डस्टर झऱ्याचा.
हा हा आणि तो?
आता नव्यात गटपात झाला.
अरे आणि ती?
तो नरसिंहपूरच्या अंजीरवर आहे.
नाही पळाला अजून?
नाही अजून, ती गाडी निघत आहे.
चालते, ओके, शुभेच्छा. करांचा बाजा. शेठ नमस्कार, कोणावर पळाला आज?
आज राजा, नंबर का राजा, बाळवणीचाच आहे इकडचा.
बाळांचा. कशी पडली गाडी काय?
गाडी चांगली पळली.
याच्या आधी पडली होती?
नाही नाही, आज पहिलंच मैदान केलं त्यांच्या संग.
निवांत बसतोय ना, आणि एखादा यार वैशिष्ट्यच आहे त्याचं, काय टेन्शन नाही. निवांत असतो का मैदानात आले पण?
हो, निवांत असतो मैदानात आले.
किती दोन नंबरच्या गटात?
दुसऱ्या गटात पळाली.
कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली, तरी वासरू आपलं हातात होतं.
चालते, शुभेच्छा तुम्हाला. करांचा सोन्या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कोणावर पळाला आज?
आज पक्षा.
कुठलं?
गाव मला पण माहिती.
इकडचंच आहे का?
हा.
कशी पडली गाडी काय?
चांगली पळ आहे.
आज दुसरं होतं?
आता.
कसं आहे आदतला घेऊन पळाय बैल आपला नेमका?
एक नंबर आहे.
होय का?
हा.
चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
विटकरांचा दचका. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दचका आज कसा पाहिला काय?
चांगला पाहिला.
ओ, कुठल्या वासराबरोबर?
ते ब्रँड म्हणून आहे औंधचं.
हा, कुठलं तुमच्या इकडचं आहे?
औंच आहे, औंच, अक्षय औंच.
औंच आहे व्हय. कसं काय नियोजन कुठे केलं होतं?
ते वैभवन केलं सुट्टी मेकर वैभव.
हा. गाडी सहाव्यात पळाली का?
सहाव्यात पळाली.
चालतंय, आता कधी आहे काय नियोजन पुढचं?
पुढचं 11ला माळशिरस.
आहे ना?
हो.
चालते, शुभेच्छा.